हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपले शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आता सध्या तुम्ही लाईव्ह scooty ट्रेनिंगची प्रॅक्टिस पाहत आहात. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आरती मॅडम यांचं ट्रेनिंग दाखवलं होतं. त्यांनी स्कूटी पेपवरती गाडीवरती प्रॅक्टिस केली होती आणि ऑन रोड त्यांनी ट्राय केलं होतं. तर आत्ता सध्या त्या access गाडी चालवत आहेत. सुझुकीची access गाडी आहे, तर त्याच्यावरती त्या ट्राय करत आहेत.
तर असं नाही समजायचं की आपल्याला ही मोठी गाडी आहे, स्कूटी पेप छोटी गाडी आहे, मग आपल्याला दुसरी गाडी जमेल की नाही. सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात, त्यासाठी भीती अजिबात वाटून घ्यायची नाही आपल्याला. त्यांनी स्कूटी पेपवरती छान प्रकारे प्रॅक्टिस केली होती. आता त्या सुझुकीची access गाडी असते, त्या गाडीवरती प्रॅक्टिस त्या सध्या करत आहेत. त्यांना सुरुवातीला आज थोडंसं पहिलाच दिवस आहे त्यांचा स्कूटी पेपवरती प्रॅक् हे access वरती प्रॅक्टिस करण्याचा. स्कूटी त्यांनी चौथ्या दिवशीच त्यांनी छान प्रकारे ऑन रोडसुद्धा चालवलेली आहे. मी कालच एक व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलवरती, तर त्याच्यामध्ये त्यांनी तुम्ही तुम्हाला पाहायला भेटेल त्याच्यामध्ये. तर त्या म्हटल्या की माझी गाडी थोडीशी जड आहे सुझुकी access म्हणून मला जमेल की नाही. मग म्हटलं चला आज आपण त्या गाडीवरती ट्राय करूया. सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती आणि शिवसृष्टी यूट्यूब चॅनलवरती. तर जे पण कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण तुमच्या एका लाईकमुळे, एका सपोर्टमुळे खूप सारं मोटिवेशन मिळत असतं. आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपलं चॅनल शेअर करा, जेणेकरून त्यांना स्टेप बाय स्टेप जे काही मी शिकवलेलं आहे, जे काही मी माझ्या जवळच्या मैत्रिणींना शिकवलेलं आहे, तेच व्हिडिओच्या माध्यमातून मैत्रिणींपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. खूप छान, खूप छान, खूप छान गोल राऊंडची प्रॅक्टिस करत आहात. वेगावरती नियंत्रण येण्यासाठी आणि जिथे जिथे आपण टर्न घेतो अशा ठिकाणी टर्न बसण्यासाठी गोल राऊंडची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात. असं अजिबात वाटून घ्यायचं नाही की मला स्कूटी पेप गाडी जमते मग मी दुसरी गाडी चालवू शकेल की नाही. तर आज त्यांनी पहिल्यांदाच access ही गाडी हातामध्ये घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हम्म. हॅलो, नमस्कार. मला कमेंट करून सांगायचं की आपण कुठून आपली लाईव्ह पाहत आहात. लाईक डन करा. पहिल्यांदाच चॅनलवरती असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान, खूप छान आरती मॅडम, खूप छान. गोल राऊंडची प्रॅक्टिस झाली असेल ना आरती मॅडम? आरती मॅडम इकडे या. आरती मॅडम, हातावरती भार येतोय का? हात दुखतोय का टर्न घेत असताना?
हा थोडं.
हात दुखतोय तर सरळ पण ट्राय करायचं आहे आणि गोल राऊंड पण ट्राय करायचं आहे. सरळ ट्राय कधी कर कसं करायचं आहे की हँडल अजिबात हलवायचं नाही, जास्तीत जास्त सरळ येण्याचा ट्राय करा, नंतर मग टर्न घ्या हळूहळू. ठीक आहे. आरती मॅडम इकडे,
हा.
तुम्हाला काय वाटतंय ती गाडी चालवताना आणि ही गाडी चालवताना दोन्ही गाड्यांमध्ये काय फरक वाटतोय सांगायचं आहे आपल्या मैत्रिणींना यासमोर या कॅमेऱ्यामध्ये. नंतर आपला व्हिडिओ अपलोड होणार आहे ते माहितीच आहे तुम्हाला. तर तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर सध्या आता आरती मॅडमांचं ट्रेनिंग चालू आहे. तर त्यांनी छान प्रकारे काल स्कूटी पेपरची प्रॅक्टिस केली होती. मग त्या मला म्हटलं आहे की मला माझी गाडी जमेल की नाही, माझी गाडी खूप जड आहे, जड वाटते. मग त्यांची सुझुकीची access गाडी आहे. तर मी म्हटलं चला आज आपण त्यांना ह्या गाडीवरती ट्राय करूया. तर त्यांनी आज पहिल्यांदाच ती गाडी हातामध्ये घेतलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतंय ती गाडी चालवण्यामध्ये आणि ही गाडी चालवण्यामध्ये काय फरक वाटतो?
ती थोडी हलकी आणि ही थोडी जड होती, पण काय नाही, आता बेटर वाटत.
एकदा चालवायला आलेत की कोणती पण गाडी तुम्ही आरामात चालवू शकता ना?
चालू शकतो.
ठीक आहे, तर करा ट्राय करा. सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात, सेमच असतात.
सेमच.
सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखे, फक्त थोडीशी मनामध्ये भीती असते की अरे यार ही खूप मोठी गाडी आहे, आपल्याला जमेल की नाही किंवा बॅलन्स आपण करू शकेल की नाही. पण सुरुवातीला आपल्याला जी गाडी कम्फर्टेबल आहे त्या गाडीवरतीच आपण प्रॅक्टिस करायची आहे. तर त्यांनी चढावरती उतारावरती सुद्धा खूप छान प्रॅक्टिस केलेली आहे. तर आजचा त्यांचा स्कूटी ट्रेनिंगचा फक्त आणि फक्त सहावाच दिवस आहे. तर छान प्रकारे त्यांनी गाडी चालवत आहेत. आत्ता स्कूटी पेपरवरती त्यांची प्रॅक्टिस करून झालेली आहे. तर खूप छान असा कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये क्रिएट झालेला आहे. पहिल्या दिवशी त्या मला म्हणत होत्या, खूप छान खूप छान. पहिल्या दिवशी त्या मला म्हणत होत्या, अरे दहा दिवसात जमेल की नाही गाडी मला? तर म्हटलं का नाही जमणार, मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगते त्या जर फॉलो केल्या तर नक्कीच चार दिवसामध्ये तुम्हाला गाडी जमणार आहे. आणि जमलीसुद्धा. चारच दिवसांमध्ये त्यांनी गाडी छान प्रकारे चालवली, पायसुद्धा बेसमेंटवरती घेतले. तर आज सुझुकी access वरती त्या प्रॅक्टिस सध्या करत आहेत.
तर जे पण कोणी लाईव्हवरती असाल त्यांनी मला कमेंट करा, हाय करा आणि कुठून आपली लाईव्ह पाहत आहात ते पण मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगायचं आहे आणि छान छान अशा कमेंट करायच्या आहेत. आपल्या एका लाईकमुळे, एका शेअरमुळे, एका सबस्क्राईबमुळे खूप सारं मोटिवेशन मिळत असतं. लाईक डन करा. नमस्कार, लाईक डन करा. असे गोल राऊंड घेतल्यानंतर हातावरती थोडी भार पडतो, हात दुखून येतात सुरुवातीला प्रॅक्टिस करत असताना, पण एकदा का प्रॅक्टिस झाली की टर्न घ्यायला एकदम सोपं जातं. जिथे जिथे आपण गाडीचा टर्न घेतो, जिथे जिथे वळण असतं, अशा ठिकाणी टर्नसुद्धा घेता आला पाहिजे, कारण जास्तीच्या वेगात टर्न हा घ्यायचाच नाही, कारण गाडी स्लिप होण्याची शक्यता असते. खूप छान, खूप छान आरती मॅडम, खूप छान, खूप छान, वेल डन, मस्त. कोणतीही गोष्ट शिकायचीच म्हटलं की मनात जिद्दही असायलाच पाहिजे. नाही मी हे करणार, नाही मी करून दाखवणार, नाही मी हे शिकणार. तर मनामध्ये कॉन्फिडन्स असेल तर कोणती पण गोष्ट अशक्य नाही. कारण माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी असं म्हणतात की मला गाडी जमेल की नाही, दहा दिवसांमध्ये शिकून माझी गाडी होईल का नाही. मनात भीती असेल तर कोणतंच आपण काहीच करू शकत नाही. ती एक म्हण आहे, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असतो. तर अजिबात घाबरायचं नाही नवीन scooty शिकत असताना. मला माहीत आहे की ॲक्च्युली लाईव्ह स्ट्रीम झाल्यानंतर सुद्धा हा व्हिडिओ नंतर री-अपलोड होतो ॲटोमॅटिक, म्हणूनसाठी मी सध्या ट्रेनिंग देत असताना हा व्हिडिओसुद्धा लाईव्हला टाकलेला आहे.
तर खूप छान, खूप छान, मस्त. जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. कमेंट करून सांगा मला कुठून आपली लाईव्ह पाहत आहात ते. एक थोडा वेळच मी ट्रेनिंग घेणार आहे, एक सव्वा दहापर्यंत. तर तुम्हा सगळ्यांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असाल तर तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तर कुठून कुठून आपली लाईव्ह पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. उद्या आपण गोल राऊंडची प्रॅक्टिस करू, वेगावरती नियंत्रण येण्यासाठी. तर आता सध्या दोघींची प्रॅक्टिस चालू आहे. एक सीमा मॅडम आहेत आणि दुसऱ्या आरती मॅडम. तर सीमा मॅडम यांनी सुद्धा आज खूप छान प्रकारे प्रॅक्टिस केलेली आहे. त्यांनी सुद्धा आज पाय बेसमेंटवरती ठेवून गाडी चालवलेली आहे. आणि ह्या दुसऱ्या ज्या आहेत त्या आरती मॅडम आहेत, त्या सध्या आता प्रॅक्टिस करत आहेत. एक पाच मिनिट करून बाकी उद्या करू मग. एक पाच मिनिट करू बाकी उद्या. त्यांना मला तिथपर्यंत यावं लागेल ना.
हो, काही नाही, त्यांना विचारून.
आरती मॅडम सरळ पण ट्राय करा ना आता. गोल राऊंड पास जमलं, जमतायत ना आता गोल राऊंड? थोडंसं सरळवरती जाऊन या, मग आपण जाऊया ऑन रोड सुद्धा.
हे पाहू शकता मैत्रिणींनो, इथे थोडासा आमच्या इथे चढ आहे. तर या चढावरती सुद्धा त्या खूप छान प्रकारे जात आहेत. बघूया जात आहेत का आज त्या. अरे समोरून गाडी आली आहे, बघूया ट्राय करतात का, थांबलेत का काय. सीमा मॅडम, चढावरती जात असताना मध्येच थांबायचं नाही हा, कंटिन्यू आहे तेवढा वेग पकडायचा आहे आणि मगच चढावरती जायचंय.
त्यांनी जातात पण ते ट्रक आल्यामुळे थांबले.
हम्म? ट्रक आल्यामुळे थांबलेत त्या. थोडासा चढ आहे तो, थोडासा पावसामुळे थोडासा तिथं ओल असल्यामुळे गाडी घसरतीये थोडंसं. बघूया जात आहेत का आता वरती चढ चढून त्या.
जातात.
त्यांना मी सांगितलंय, ट्रेनिंग दिलेलं आहे चढावरती सुद्धा कशी गाडी चालवायची ते. अरे वा, मस्त, वेल डन, खूप छान, खूप छान,
हा गेल्या. हा वेल डन. छान गेल्या.
खूप छान चढावरती पण गाडी चालवलेली आहे.
मी घेऊ का थोडी?
मस्त, वेल डन, खूप छान. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. पहिल्यांदा चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक डन करा. डनवरती जरी क्लिक केलं तर लाईक होते, <laughs>
हम्म. ते तर आहे.
आहे की नाही? फक्त डनवरती क्लिक करायचंय. बऱ्याचदा लाईव्हला काय होतं माहितीये का, लाईकचं सिम्बॉल कुठं आहे हे बऱ्याचदा माहिती होत नाही.
नाही.
मग काय करायचंय, फक्त ते डनचं चिन्ह दिसतंय ना लाईकचं, तिथे फक्त डन करायचंय, ऑटोमॅटिक लाईक डन होतीये. तर स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आता परत एकदा त्या आता जाताना त्यांना चढ लागला, तर आता येताना त्या उतार लागेल त्यांना. तर उताराला बघूया काय चूक करतायत का त्या. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, मस्त, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड.
मस्त चढल्या. मी घेऊ का थोडीशी?
आता भीती वाटतीये का? आता भीती वाटतीये नाही ना?
चढावरती थांबला पण खूप फास्ट गेला नंतर.
त्यांना असं वाटलं की अरे काल त्यांनी स्कूटीवरती प्रॅक्टिस केली होती, तर त्यांना असं वाटलं की आपल्याला आज स्कू access गाडी चालवू शकेल की नाही.
हा.
मग म्हटलं चला बघूया, ट्राय करूया. कोणतीही गोष्ट प्रॅक्टिकल केल्याशिवाय जमत नाही. खूप छान.
टँकर आलता समोर त्याच्याने.
मग तेच म्हटलं आता बघूया आता काय होतंय, काय करते ते.
केला. <laughs>
छान केलं, मस्त केलं. तुम्ही बघता एक राऊंड?
चल चला सर.
चावी आहे तिथं. आता सव्वा दहा होत आले, एक पाच मिनिट करू आणि मग जाऊ.
माझा त्याच्यावर शॉर्ट घ्यायचा, गोल गोल फिरताना पाच मिनिट पॅच फिरवा.
शॉर्ट घ्यायचं आहे का?
रील्स
बरं ठीक आहे, आणा आणा मोबाईल आणा.
पण यांनी चालवायला तेच करा.
तुम्हाला सरळ चालवायचे का टर्नचं घ्यायचं
टर्नचा एक घ्यावा म्हणलं आणि सरळ एक जाऊन सरळ वापस तिथं रस्त्यावर दोन मिनिटात.
आहे? एक एक राऊंड ह्यांना करू द्या, मग आपण लाईव्हसुद्धा क्लोज करू आणि जाऊया मग.
अरे यार,
घ्यायचं का फ्रंट घेऊया?
तुमची बी गेली हाय, माझी घामान गेली आहे गाडी करा.
त्यांचं नाही लाईव्हला मी दाखवत आहे, कारण का तर
त्यांना म्हणा लाईव्हला नाही म्हणा.
<laughs> कॉन्फिडन्स आणखीन लूज होत आहे की आपल्याला कोण बघतंय की काय.
अजून हॅलो व्हायचा होय.
पण त्याकडे सुरुवातीला लक्ष द्यायचं नाही की आपल्याला कोण बघेल की काय, आपल्याला कोणी काय म्हणतंय की काय, या गोष्टीकडे अजिबात लक्ष द्यायचंच नाही ना. आपण आपलं करत राहायचं जे ट्रेनिंग दिले त्या पद्धतीनं. पण आज छान प्रकारे चालवली आहे त्यांनी गाडी, पायसुद्धा बेसमेंटवरती घेतलेले आहेत.
हम्म.
तर पाहूयात आता येत आहेत का येताना.
आली ना व्यवस्थित?
खूप छान, खूप छान.
नेऊ शकते.
बघा ह्यांनी सुद्धा पाय बेसमेंटवरती ठेवलेले आहेत, पाहू शकता. खूप छान, खूप छान, मस्त, वेल डन, खूप छान, खूप छान. ठीक आहे,
मस्त मस्त.
तर ठीक आहे, जाऊया आता. मला ते तुम्हाला तिथपर्यंत यावं लागेल ना मंदिरापर्यंत, आहे की नाही?
हम्म हम्म हो हो.
मग तिथून पुढे जाल ना तुम्ही तुमचा
तिथून बी आता जरा बघावंच लागेल मला. रस्ता ओलांडून द्या एकदा.
रोड क्रॉस करून देऊ.
हां
मग हे दोन्ही गाड्या घ्याव्या लागतील ना आपल्याला.
हां
मग गणपती मंदिरापाशी ती गाडी लावूया आणि त्या गाड्यावरती.
हां, तसं करा, कारण की मला तिथं थोडं अवघड जाईल, बाकी काही नाही, मी करायला ॲडजस्ट.
ठीक आहे, तर छान.
तर मला शिकवा रस्ता क्रॉस.
हां, तर आज दोघींनी पण खूप छान अशी प्रॅक्टिस केलेली आहे मैत्रिणींनो. तर ॲक्च्युली आम्ही साडेआठ वाजल्यापासून सध्या ट्रेनिंगचं घेत आहोत. तर आता सव्वा दहा झालेले आहेत. तर आत्ता सध्या आम्ही लाईव्ह स्ट्रीम सध्या स्टॉप करतो आणि बाकीचा व्हिडिओ मी उद्या काढेन. ज्यांचं ज्यांचं ट्रेनिंग चालू आहे त्यांचं उद्या मी व्हिडिओ काढून आपल्या चॅनलवरती अपलोड करेन. तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपलं चॅनल शेअर करा. आपल्या एका सपोर्टमुळे खूप सारं मोटिवेशन मिळत असतं. तर आपल्या सपोर्टची आपल्या चॅनलला खूप आणि खूप गरज आहे सध्या. तर परत एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते लाईव्ह जॉईन केल्यामुळे. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद आणि टेक केअर. Thank you.